पन्हाळा शाहूवाडी भागात सुद्धा खासदार धैर्यशील माने यांना मताधिक्य मिळणार असून इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात एक लाखावर मताधिक्य देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राष्ट्रकार्यात सहभागी व्हा, असे आवाहन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी केले. शहापूर भागातील दुर्गामाता मंदिर येथे आयोजित प्रचार सभेत बोलत होते. प्रारंभी माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख भाऊसाव आवळे यांनी स्वागत केले. जिल्हा परिषद सदस्य व ताराराणी पक्षाचे नेते डॉ. राहुल आवाडे यांनी लोकसभा निवडणुकीत जागरूकतेने आणि जबाबदारीने मतदान घडवून आणावे अशी अपेक्षा व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. त्यांनी गरिबांना तसेच शेतकरी, महिला वर्ग आदींसाठी अनेक चांगले निर्णय केले आहेत. आयुष्मान भारत योजना, काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करणे, महिलांसाठी आरक्षण ही जनहिताची कामे आहेत. मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि या भागाच्या विकासासाठी धैर्यशील माने यांना विजयी करा आणि ज्यादा मताधिक्य देण्यासाठी मतदारांच्या उंबऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांनी जावे असे आवाहन केले. आपल्या भाषणात हाळवणकर पुढे म्हणाले, रशिया युक्रेन युद्धात काही काळासाठी युद्ध थांबवून हजारो भारत आणि पाकिस्तानमधील विद्यार्थ्यांना सुखरूप परत आणणारे ते नेते आहेत. या विद्वान असलेल्या नेत्याला जगात मान्यता आहे. लालबहादूर शास्त्री यांच्यानंतर लोकमान्य असे मोदींचे नेतृत्व आहे. त्यांनी गरिबी असून सत्ता मिळताच अनेकांना साथ करत गरिबीतून बाहेर काढले आहे. त्यांची गॅरंटी ही पूर्ण होणारी आहे. सोलरच्या माध्यमातून प्रत्येक घरासाठी विजेची सुविधा आणि महिला भगिनींना, छोट्या उद्योजकांना सुविधा पुरवणे हे ध्येय आहे. लोकांचा त्यांच्यावर विश्वास असल्याने मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून या भागातून मोदींचे प्रतिनिधी म्हणून धैर्यशील माने यांना साथ करा, असेही आवाहन केले. यावेळी संघ अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या, माजी नगरसेवक दादासाहेब भाटले, माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव यांचेही मार्गदर्शन झाले. या सभेत माजी नगराध्यक्ष हिंदुराव शेळके तसेच सचिन हेरवाडे, रणजित अनुसे, पांडुरंग सोलगे, अशोक पुजारी, राधिका साळुंके, सतीश पंडित, सचिन हेरवाडे, के के कांबळे, मनसेचे रवी गोंदकर, प्रताप पाटील, भाजपा सरचिटणीस बाळकृष्ण तोतला यांच्यासह शहापूर भागातील शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि ताराराणी पक्षाचे समर्थक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. शेवटी आभार माजी नगरसेवक किसन शिंदे यांनी मानले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.